श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे महाशिवरात्री. हे आपल्या जीवनातील स्वर्गीय शक्तीचे महत्त्व दर्शवते आणि सर्व सजीवांच्या फायद्यासाठी भगवान शिवाच्या विषापासून कधीही न संपणाऱ्या त्यागाचे उदाहरण देते. हा दिवस स्मरणपत्र म्हणून काम करत असतो की जर आपण चांगल्या गोष्टी केल्या आणि त्याच्यावर विश्वास ठेवला तर देव आपले रक्षण करतोच. यासोबतच असाही विचार केला जातो की महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव विशेषतः आपल्या जवळ असतात. जो कोणी पूजा करतो आणि रात्र जागरण करतो त्याला त्यांचा विशेष आशीर्वाद मिळतो. महाशिवरात्रीचे व्रत आणि उपासनेची पद्धत कशा पद्धतीने आहे? या दिवशी भगवान शिवांचे अनुयायी लवकर उठतात, स्नान करतात आणि नंतर परमेश्वराची स्तुती करतात आणि त्यांचा मानसन्मान करतात. या दिवशी पुष्कळ लोक शिवमंदिरामध्ये दर्शनासाठी आणि महामृत्युंजय जप आणि रुद्राभिषेक यासारख्या विशेष पूजनाचं विशेष महत्त्व असतं. या दिवशी जर तुम्हाला शक्य झाले तर आपल्या घरामध्ये रुद्राभिषेक आवर्जून करावा. या दिवशी मंदिरांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असते. या दिवशी असंख्य शिवभक्त गंगेत स्नानही करतात. या दिवशी मंदिरात येणारे भाविक भगवान शिवाला त्याच्या विशेष आशीर्वादाच्या बदल्यात पाणी, गंगाजल, धतुरा, गुंज, फुले इत्यादी अर्पण करतात. उपवास करताना आणि महाशिवरात्रीच्या विधीत सहभागी होताना गहू, तांदूळ आणि डाळी यासारख्या गोष्टी खाणे टाळावे असा सल्ला भाविकांना दिला जातो. या दिवशी शिवलिंग शिवलिंगावरती अभिषेक केल्याने सर्व प्रकारच्या ग्रह आणि त्रासांपासून आपली मुक मुक्ती होत असते आणि इच्छित परिक्रमा प्राप्त होत असते. म्हणजेच काय, आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत असतात. महाशिवरात्रीचा दिवस म्हणजे भगवान शिव सुरुवातीला प्रकट झालेला दिवस होय, किंवा मग असं सुद्धा सांगितलं जातं की हा जो दिवस आहे तर माता पार्वती आणि भगवान शिव यांचा विवाह झाल्याचा संबंध सुद्धा आपल्याला शिवमहापुराणमध्ये आढळून येतो. तर बघा, या महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला महाशिवरात्र कशा पद्धतीने साजरी करायची आहे याची थोडीशी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. आता त्याचबरोबर बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला काही महत्त्वाचे उपाय करायचे असतात, काही महत्त्वाचे सेवा करायचे असतात, तर त्याची माहिती आपण घेणार आहोत. माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला म्हणजेच आठ मार्च रोजी महाशिवरात्री साजरी होत आहे. शिवभक्तांसाठी महाशिवरात्री मोठा उत्सव पर्व असतो. मान्यतेनुसार या दिवशी महादेव आणि देवी पार्वती यांचा विवाह झाला होता. या दिवशी महादेव आणि पार्वतीची विधिवत पूजन केले जाते आणि असं म्हणतात की जर आपण या दिवशी विधिवत पूजन केले तर व्यक्तीचे सर्व दुःख दूर होतात. त्यानुसार आपण जाणून घेऊया की महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला काय काय सामग्री लागेल. तर बघा, तुम्हाला दिवे लागणार आहे. तुम्ही एक किंवा पाच दिवे घेऊ शकता. नारळ, सिंदूर, भस्म, केसर, अगरबत्ती, धूप, कापूर, तूप, रक्षासूत्र, मोहरीचे तेल, अखंड तांदूळ, तीळ, बेलपत्र, चंदन, कुंकू, साखर, मध, दूध, दही, पंचामृत ह्या सर्व वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर नागवेलीची पानं, सुपारी, लवंग, वेलची आणि हे सर्व आपल्याला भगवान शिवशंकरांना अर्पण करायचे आहे. आणि त्यानंतर देवी पार्वतीला अर्पण करण्यासाठी आपल्याला थोडेसे दागिने, भांग, त्या गंगाजल, फुलांचा हार, शमीपत्र, बेलपत्र, आंब्याची पाने, पिवळ्या कापड, गुलाबजल, अत्तर, पंचमेवा, आसन, केळीचे पानं, बेलपत्र ह्या सर्व वस्तू आपल्याला अर्पण करायच्या आहेत. आणि यानेच आपल्याला भगवान शिवशंकरांचा आणि देवी पार्वतीचा अभिषेक करून त्यांचं विधिवत पूजन आपल्याला या दिवशी करायचं आहे. तर आता बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे, जेणेकरून जे महाशिवरात्रीचं आपण पूजन करणार आहोत ना, तर त्याचा त्या पूजनाचा पूर्ण लाभ जो आहे तर तो आपल्याला मिळेल. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, थोडेसे काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहे आणि हे काळे तीळ तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि हर हर गंगे हर हर गंगे म्हणत तुम्हाला आंघोळ करायची आहे किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत करत तुम्हाला आंघोळ करायची आहे. आता तुमच्याकडे जर काळे तीळ नसतील तर मग तुम्ही थोडंसं गंगाजलसुद्धा टाकू शकता. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पूजेचं साहित्याचं दुकान असतं बघा, तर तिथे आपल्याला गंगाजल मिळून जातो. तर तिथून तुम्ही गंगाजलची छोटीशी बॉटल आणायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला गंगाजलमध्ये म्हणजेच आपल्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे आणि त्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. याने आपल्या जीवनातले जे काही पितृदोष आहेत ना, तर त्या दूर होतात, नकारात्मकता दूर होते, करणे बाधा, वास्तुदोष आणि मनातल्या ज्या काही कठीण इच्छा आहेत ना, तर त्यासुद्धा पूर्ण होत असतात. तर नक्की हा जो उपाय आहे करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. चालेल सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.